डी.एस.देशमुख यांची वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत. सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख यांनी नाना पाटील वसतिगृह कुंडल येथील विद्यार्थ्यांसाठी त्यांची एक वर्षाची पेन्शन दान केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण तात्या लाड होते. यावेळी जी डी बापू लाड विचारमंच पदाधिकारी, वसतिगृह संचालक, विद्यार्थी व पाणी संघर्ष समिती कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसतिगृहात महाराष्ट्रातील सर्व भागातून, विशेषतः जत आटपाडी भागातून गरजू विद्यार्थी राहायला येतात. वसतिगृहात शासकीय मान्यता अठ्ठ्याण्णव मुलांची असून विद्यार्थी संख्या दोनशे सत्तर आहे. त्यामुळे उर्वरित मुलांचा वसतिगृहात जेवण व इतर खर्च सामाजिक देणग्यांमधून होत असतो. यावेळी पाणी संघर्ष समितीचे रमेश पवार, संजय तडसरे यांनीही देणगी दिली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष देशमुख बापू यांच्या या सामाजिक कामाचा पाणी संघर्ष समिती पदाधिकारी व जी डी बापू लाड विचारमंच पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.